रामकृष्ण हरी मंडळी, हे बघा आमचं जास्वंदाचं झाड आहे. तर किती मोठ्या कळ्या आल्या त्याला. हे बघा, इतक्या कळ्या आल्यात की लपून गेले सगळं. त्यातलं एक फुल फुलले, कसलं भारी फुल त्याचं. लय छोटं झाड आहे, अजून फुलं आल्यात लय. आणि हे बघा रान, चिकू, आंबा, पेरू. इथं आमच्या कोंबड्या आहेत. हां, पिल्लं पण आहेत त्यांची. आणि जस्ट आता उठल्यानंतर इथं पाणी ठेवलंय बाहेर. आणि हे बघा गुलाब खूप छान आले. तर इकडलं खराब झालं हे गुलाब, काढून टाकावं लागेल. आणि ह्या गुलाबाच्या झाडाला गुलाबच आलं नाही अजून तर. आणि हे बघा मोगरा, हे आहे मोगऱ्याचं झाड. ह्याला पण एवढे एवढीसे झाड आहे, पण एवढं काय काय आलंय, बापरे, एवढे फुलं आलेत ना की खूप. तर सकाळची सुरुवात झाली छान अशी. हे बघा रान बिन सगळं एकदम भारी दिसतंय. सकाळ सकाळ लय भारी वाटतं गावाकड. आणि ओलं ओलंच आहे सगळीकडं, सारखं सारखा पाऊस ये जा ये जा चालूच आहे. आणि हे बघा आमच्या चिमण्या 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 पायऱ्यांवर. मेन म्हणजे आमची ही तुळस मस्त आली. थोडंसं त्याच्यावर किडे लागले होते काही की सगळे ही खराब झाले, आळ्या झाल्यासारख्या, पानं गळून पडायला लागले. तर कीड लागली. तर छान अशी सुरुवात झाली आहे. चला मग आता फटाफट आवरतो. तो श्री पण अजून झोपलेलीच आहे.
कोण मारते? आजी मारते होय. आजी सांग, आजीला भिजव. हो का, कशी भिजवते. ए उठके.
नको गाई, नको गाई, मा नको गाई, नको गाई श्री, श्री नको गाई, श्री श्री नको गाई.
काय खरं नाही बॉय. पाणी चालू केलंय का?
हा.
लाईट गेली वाटतं.
श्री बंद कर, चला उठा उठा, बस झालं. तर नीट काढला नाही का माझा?
मी धुतलाय का? काकून धुतलाय,
हा, ते मला तो पिवळा टाक तसा दिसायला लागलाय.
काकून धुतलाय, वाळल्यावर जाईन.
हा काय करणार, कसं वाटतंय मग गावाकडे येऊन? फुगली काय माझ्या बरं काय टमाटे?
मी का फुगू तुमच्यावर?
हा
मी का फुगत मोकार?
हे शेंबडे हल.
काम करा, नुसतं घरात बसू नका.
मग काय करते
खुरपायला जावा,
आता? काय हाय आडीला उडीत काढून घेऊ का सगळा? होय का? वाळू दे तरी त्याला आज आता तर
गायला बघावं, गायला पाणी पाजावं.
मग पाचतोय की आप्पा.
तुम्ही काय करता? काय बाबू? आई ग पिल्लू सोड, जा म्हणाव, जा मम्माकडे जा म्हणाव त्याला, मम्माकडे सोड त्याला त्याच्या.
पप्पी घे त्याची, पप्पी घे त्याची, ते घे की एकदा बाबांना दाव.
पी घे.
हा, आज्यात धर, आज्यात धर, आज्यात धर, असं असं धर, असं मरण ती दाबल्यावर, असं दाबलं मरण.
मारू नको त्याला. पाणी आणते का?
कुठे चालवलंय? नको वरती.
मारू नको त्याला दादू. हळू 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 हळू.
घरात कशाला घेऊन चालली त्याला?
ठेव खाली, ठेव खाली, ठेव.
काय पाहिजे? पिल्लू. कुठला पिल्लू?
पिलू पाहिजे, पिलू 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 पिलू.
काय पाहिजे? कशी रडती पिलासाठी.
काटा मोडला तिला, काटा मोडला ते शिवला, शिवला काटा मोडला बाई. शिव रक्त निघतोय का?
कस काय?
लय रक्तोय बाई पुरटीला.
आमचं पेरूचं झाड आहे, किती पेरू आले त्याला, छोटे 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 छोटे, पूर्णच भरलंय झाड. अख्खे पेरू इतके आले तर पूर्ण झाडाला आले. हे बघा वरती तर खूप आले, तर पूर्ण झाड लपून गेले बाय, फक्त खायासारखे नाहीत अजून. हे बघा हे तर एका ठिकाणी 3 3 3 3 4 4. हा हा ना. हे बघा पेरू, इथं पण पेरूच पेरू आहेत वरती, सगळीकडे पेरूच आहेत. लय मोठं झाड आहे, पूर्ण लपून गेले. पेरू खूप पेरू इथं. चक्कूचं झाड आहे, ह्याला चक्कू बघा इकडं लय लागायला लागलेत फुलं बिलं. हो इथं पण आलाय, इथं पण पूर्ण झाडाला चिक्कू यायला लागलेत, फुलं आलेत भरपूर. काय इथं पण हे आंब्याचे आंबे पण भरपूर येतात. हे चक्कूचं, हे पेरूचं, आणि त्याच्या शेजारी आहे ते पेरूचंच आहे. खूप मोठं आलं होतं पण त्याला तोडलंय. आणि हे शेजारचं चक्कूचं दाखवते मी तुम्हाला. ह्याला पण चक्कू आल्यात. आता जस्ट श्रीने काय केलं, चक्कू तोडलाय इथला एक. कसला मोठा आलाय. इथं बी चक्कू आहे. हे तिकडल्या साईडला बघा किती मोठा चक्कू आलाय. चक्कू आल्या तर इकडं ही पण आंब्याचं झाड आहे. आंबे भरपूर येतात आंब्याच्या दिवसात. एवढी झाड आहेत पण लय येतात. हे बघा इकडं पण चक्कूचं झाड. ह्याला तर बापरे हो कसले फुलं आलेत.
हॅलो,
हा बघ
आकाश
पूर्ण ह्याला सगळ्या फांद्यांना फुलं आले. तर
तुला जबाबदारी काय होतं आम्हाला
हे तर खाली इकडं हे बघा.
म्हणलं आमचे साहेब स्वतः म्हणलं म्हणलं तू जबाबदारी घेऊ नको, त्यामुळे मी घेणार नाही.
हम्म
आणि जर जबाबदारी मी घेतली तर साहेब म्हणले तुला पहिले सांगितलं जबाबदारी घेऊ नको, ते मध्ये पडणार पण म्हणलं, म्हणलं त्यात माझं उपचार होणार आहे म्हणलं, दुसरं कोणाचं होणार आहे म्हणलं.
हम्म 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 इथं हो का हे दोन कसले भारी आले.
मी पण जबाबदारी मी का घेऊ?
तर खरंच झाडांचा लय उपयोग होते माहिती का. बघा आमचा उडीद ही घरापासला आहे हा पूर्ण नदीपर्यंत उडीदच आहे ह्यावेळेस.
प्लॅस्टिक लावले. हा चल
का तर नदीला पाणी नव्हतं म्हणून ऊस तर काय नाहीये, पण खूप मोठा झालाय. ह्या बघा फुलं पण भरपूर आले. तर दाखवते तुम्हाला फुलं किती आले. तर उडदाचं शेत आहे हे आमचं सगळं. खाली पण उडीद आहे तिथं गिनी गोल दिसत असेल तुम्हाला, त्याच्या खाली पण एक शेत भर म्हणजे तिथनं स्टार्ट होतं नदीपर्यंत आहे. आणि हे तर बघा हे पूर्ण फुलं आले. तर उडीद यायला लागलाय बघा ह्यात. आणि हे मोठं आंब्याचं झाड आहे सगळ्यात, ह्याला खूप आंबे येतात दरवेळेस. चला मग श्री कुठं गेली बघते मी आता. कोंबड्यांच्या मागं फिरते ती. सिंपल तयार होऊन मस्त वारुळाला चाललो होतं. आज भावाचा उपवास आहे. बघा ताटबीट रेडी आहे, दूध बीत घेतलंय, सगळं घेतलंय. म्हणलं आई मी चाललो तर लय खूप लेट झालाय तसं तर. चला मग वाराच्या पाया पडून येतो. काकू इथंच थांबवा की.
नाही तर घेऊनच बस बाबा.
आता का आम्ही काय शेतकरी आहे का नाही?
अगं बाया ते शेतकऱ्याचं काम आहे काय?
मग मग कोणाच काम आहे?
बरे नाही जर राहिला ना पाईप मग शेतकरी का काय
बघतेस तुझ्या का मला काकू मागच उभा आहे मी.
बघते तुझ्याकडे मागच उभा आहे मी तुझ्या.
टोपण डोक्यात घालाय घेतलं काकूनी नाही बाय बसल्यावर.
चला द्या 500 रुपये. चला
नाही येणार म्हणलं होतं पण आला अगं.
आलं ना
हा आला आला. हुशार आहे मुलगा.
काय काय शेमडे, चल बा.
शेंबड्या.
नवीन फ्रेंड लो, नवीन फ्रेंड नवीन फ्रेंड.
गेली बाई आतमध्ये.
जा जा.
बघा वारवायला चाललं होतं. हे ताटबीट घेतलंय. श्रीचे पप्पा आणि श्री आजीला घेऊन गेली गाडीवर. मला म्हणलीच नाही बस, जागाच नव्हती, मी पण बसले नाही. म्हटलं इथंच तर आहे, घराच्या जवळच आहे आमच्या. मग आलो तर <laughs> कशी रडती बघायची का? रडतीये.
आजीला सोडलं ना खाली.
<laughs> जावा जावा आजीकडे जावा. आजीला तिकडे सोडलंय म्हणून रडतीये. हो जावा जावा आजीकडे जावा.
बस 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 का आजी हो का?
हा चला.
मम्मी आहे की मम्मी सर.
मी बसले तर कशी ओरडते आजी म्हणून. तुझी
मी काय म्हणतो, हे पूजा वगैरे करतात कशामुळे करतात काय माहिती आहे का? हा का आली?
आज भावाचा उपवास असतो, वारवायला पूजायला यावं लागतं.
हां हा का?
हा.
होय काकू, भावाच्या उपवासामुळे यावं लागतं का नवऱ्याचं काय असतंय?
हा.
नाही नाही, नवऱ्याचं काय नसते.
नसतंय
नवऱ्याचं आता काय नसते.
नसतं ना? हा. मग मी कशाला इकडे आलो असतो?
सोबत आला हाक मारली की नाही? ते आता आवाज देतो तर काय बाहेरच यायला. होय.
लेकरा चांगल्या सोबत आहे गुतली आता.
थांब थांब ए, थांब.
आता तिला भाव नाही दिसायचं दाजी, सोबत आला भाव दिसायचं नाही दादा. नाही दाजी.
5
हे हात घाल नाही.
नाही नाही नाही, थांबा आलो थांबा.
तिथंच पुसते मी.
हा हेतच असते.
ए बाई थांब, पुढच्या परत 2-4 वर्षांनी तू बी. अगं बाई, आता लाकूड कुठं आणू?
हो हो की ह्यालाच ह्यालाच ह्यालाच.
ह्यालाच का?
हा
नाहीच, दोरा उतुडा झालाय. सोड सोड.
अडकेव अडकेव काय नाही होत. हे काय कसं अडकेवलंय अडकेव. हा
बघा की बस का तेवढंच?
हा.
उद्या बांधायचं असतं म्हणून ना,
नाही उद्या पोरं असते तर पुन्हा
मग कधी बांधते तर?
उद्या पोरं आले. ए त्याला हात लावू नाही, त्याला हात लावू नाही बाई,
श्री गप्प बस ग.
श्री गप्पा बस.
हात नाही ग, त्याला हात लावू नाही ग, देव पाय आपला.
हे ह्यालाच व्हायचं का?
हा
हा गडा हा
हे होय
अगं लय आथरा बाई, काय ना काही कुठं ना करेन तुम्ही. अरे वा वा वा.
पीठ बी टाकते की.
श्री काय ग बाळा, तुला तुझा भाऊ नाही? हा हा थून दे श्री, हा थून दे, सांदन थून दे.
मी म्हणलं सून ठेवूनच आलाय माझी.
नाही नाही
हे दूध होत वारुळात. हाय पिलू. अगं बाया गई.
मोर होऊन टाकी.
नाही, सगळं टाकले. हे तर पाया पडले फक्त.
सगळं टाकलं. पाया पडले. हा म्हणतोय का तरी?
<laughs> क्लोजअप मी काढतो, थांब. <laughs> छान दिसते.
हा छान दिसती.
<laughs> बर, तू मॅचिंग मॅचिंग करून आली श्री
मी पिलीकडे आलती.
हा हा, आत्याने श्रीनी.
सारखं बघ, मॅचिंग मॅचिंग ड्रेस घातलाय. हा.
ते कसं बघतोय, बघून घेतोय हळद.
हं.
चपणी कुठली?
नाही नाही, दोन्ही हाताने त्याचं.
डापणी डापणी आमची. दोन्ही हात.
बांधलाय बांधलाय बांधलाय, झोका बांधलाय.
हा.
चला डॉक्टर बाळ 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 बाळ.
तो का आजी पशी बाळ आहे, बेबी आहे.
आज हा बाळ आहे. दादा दादा तिकडे चिकुला, इकडून चल, इकडून चल.
इकडून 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 इकडून.
इकडून बेबी जायचं हो इकडे. मी चालले, मी चालले बेबीकडे.
बेबीकडे जायचं आपल्याला. चल, बेबी आणलाय नवा.
मी घेऊन येणार आहे बेबी. तू लय आगावपणा करायला लागली. मी जाते बेबीला घेऊन, तू इथंच राहत. हा.
अयो, पुढे नाही बाय, उचलून उचलून घे, चिखलात शिरल, चिखलात शिरल.
नाही.
काहीच आणलं नाही आपण.
ओ पाणी, आयो पाणी.
I I I, पाणी गेलं
कसं आहे?
कोणच नाही काढायला.
ग.
अयो चालू चालू खाली फिरायला यायचं.
तुमच्याकडे आहे का असं मेहंदी काढणारा माणूस? हे एक नंबर मेहंदी. कसं आहे?
आता गाडी आणू ओके.
ओके, सोपं आहे का?
आपण
चला.
शाबू बिबू करून ठेवलाय.
मक्कार काय पण
भाजी काय करायची तुम्हाला सगळ्यांना?
तुम्हाला
केवढ्या
कर बाबा.
श्री तो ड्रेस
शेण करते,
हा
बघितला? नवीन ड्रेस आणलाय,
केवढ्या शेण मोकळे करू का?
हा
नवीन ड्रेस आणलाय, आणलाय.
काय
हा
हो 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 हो.
हा
घेवड्या शेंग करायची का?
हा
ती बरी अडकी होती.
घेवड्या शेंग
काय नको करू त्यात, काही सुद्धा नाही त्यात.
काय काय पण कर बाबा, कर.
तुम्ही खाऊन नाही तो याला हे सगळं.
आता नको म्हणा, बाहेर जायचं म्हणा.
मी नाही करणार. श्रीचा ड्रेस दाखव की, बघू दे कसला आहे.
हो श्रीचा ड्रेस.
आजीने आणलाय, आजीने.
ओयो, अरे वा वा वा, टॉप मस्त. टॉप पहिल्यांदाच टाकला तिने, तसाच पसंत केला.
ए, लयच भारी, लयच भारी. मला लयच आवडलाय टॉप. रेड आणि ब्लॅक. मी काकूला जाताना सांगितलं, म्हणजे तुम्ही मला सांगितलंच होतं की रेड आणि ब्लॅक.
दाखवा बरं.
पॅन्ट आपल्या पसंतीची.
ए ते मला मग ते बघितलं होतं का?
सागर नको मला पॅन्ट.
होय, <laughs> तसंच पडतंय, डोंगाला लागलं. <laughs> कुठं लागलं का श्री?
गुडघ्याला लागलं काय?
कुठं लागलं तुला? <laughs> अरे काय रे, चांगली सास सुनाची मजा चालू आहे की. तुझी पोरगी इथं बांधती सगळ्यांना. हो बघा, हो का? ए डबा काय करतोय? शिवेला बांधती होय. आय चुप, बाबाला बांधा, बाबाला बांध, बाबाच्या पायाला बांध. धर बाबाच्या पायाला बांध. लगा सास सुना चांगली मजा चालू आहे काको.
बाबा पळून हा
लगा चांगली मजा करून घ्यायला लागली सुना कोण तू का चांगली काढते का नसती?
मग
त्यातली बदक काढायची, नाहीतर टिपका आणखीन गोल गोल. होय ग?
चांगली काढते हो, चांगली काढते बघ.
हा खरं सांग. <laughs>
दिसना
आ? मला माझं नाव काढलं तुझ्या हातात, दाखव बरं, दाखव तुझ्या हातावर नाव काढलं का माझं?
कशाला आता झालं, जुनं झालं.
दाख. जुना झालो. अगं बाया बाया बाया, जुना झालोय.
जुनं झालं हो, जुनं झालं.
ए श्री इकडे तुला मोजू आपण, इकडे तुझी हाईट किती बघू. इकडे ना डब्बा आहे, डब्बा आहे डब्बा.
ऐकलं बाबाने.
श्री ऐक ना दादा, इकडे ना बघू तुझी हाईट किती बघू.
बापाचीच मोजा.
चल अगं इकडे ये की, का माझ्यावर गेली बघू दे पुटकी.
काकू म्हणते, अय काकू म्हणते बापाचीच मोजा.
हा <laughs> बापाची हाईट आधीच बारीक आहे. श्री इकडे इकडे येऊ बाबा, बाबा हाईट मोज इकडे चल. तू उभा राहा, उभा राह, येऊ. ए, काका काका भात केली इकडे चल.
अनिल भाऊजी श्रीकडे.
अयो बाबा काढले हो काय हो अयो किती आहे उभा राहा, किती कुठे बघू तू, थांब उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हे काय आप्पा नाही का, आप्पा आप्पाच आहे काय? थांब थांब थांब, तू बघू दे किती फुट आहे. उभा राहा की इथं बाई, अशी उभा राहा की, उभा राहा उभा.
राहिली राहिली.
मलाच उभा करशील पण तू कधी राहायची?
हा.
आप्पा ओ, श्री सरळ काढायला लागली. यो आतमध्ये जाते, ओ, ओ, ओ. तुला हात जाईन, हात जाईन, हात जाईन, हात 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 मध्ये उभा राहा, उभा राहा, उभा राहा. किती फुट आहे बघू तू, उभा राहा की, उभा राहा, उभा राहा.
बाबा तुमचीच उंची मोजू
आपण तुझी उंची मोजू, आपण उंची मोजू. उभा राहा की श्री आहे इथं, ऐक की.
अशी म्हणेन ती.
हो, बाबाची किती हाईट आहे बघ. बाप्पा, अयो. तुझी बघू आपण, ये उभा राहा.
तुझी मोज श्री, तुझी मोज, उभा राहा.
<laughs> अगं खाली बसून कोण मस्त का?
खाली.
हा हा असं असं.
आम्ही खरातांनी नवीन पद्धत काढली हो.
थांब हा. थांब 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 ए.
वरी बघ, वरी.
वर बघ श्री, बाबाकडे बघ, बाबाकडे बघ, बाबा.
फॅन कड बघ, फॅन फॅन कड, फॅन कड.
अगं तसं नाही, तसं काय कर, असं कर, हा असं कर, असं. काय करते? काकाची हाईट कोण मोजायचं? काकाची मोज की बाई, नको आहे. मम्मीची मोज जा. हा आजीची मोजती होय, मोज मोज.
आजीची.
अशी कुठे आहे मोजली होती तुझ्या?
आज म्हणला असं आजीची मोज.
<laughs> हो का, आजीची हाईट मोजायला आली हो का श्री? हो का, आजीची हाईट मोजती. श्री काय करते, काय करते बाबा, काय करते सांग की, सांग की काय करते? आजीची हाईट मोजते. हा हा. <laughs>
हेड आईचं, आजीचं हेड कुठे?
आजीचं हेड कुठे?
आजीचं हेड कुठे बाळा?
आजीचं हेड कुठे आहे श्री?
तुझं हेड कुठे? नाही, आज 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 डॉक्टर आहे, आज बिझी आहे.
<laughs> आज बिजी डॉक्टर, आज डॉक्टर झाली बघा. हाईट मोजते आजीची.
हो, किट आणायला पाहिजे ना, डॉक्टरचं किट आणायला पाहिजे श्रीला.
<laughs> काय करते? तुझी मेहंदी उरकत नाही वाटत आज? हा होय का?
हम्म.
तू मेहंदी उरकत नाही वाटत आज.
अगं श्री, आप्पाची मोजून मी आप्पाची.
नवरा फर्स्ट टाइम मेहंदी काढायला आहे बघा. नीट बोल नीट.
बोट रांगोळ्या आणि त्याकडे टिपकी टिपकी छोटे छोटे टिपकी काढायच्या. हा बस.
माणूस व्हिडिओसाठी
माझ्या डोक्याला लावीत लावायचं. ठीक आहे, टिपकी टिपकी काढा साईड. तसं नाही हो, काकूचं कसं काढलंय बघा की.
काकू कसं काढले दाखव ग.
पलीकडलं पलीकडलं
ए, डुग्या.
जर जाड जाड टाका, एवढ्या लांब लांब असतं तोय.
चांगलं वाटतं तेच.
तुम्ही बाबाची साईड घेणार.
साड्या ठेवून.
बिघडला बिघडला.
कोण बिघडलं?
कोण बिघडला म्हणलं?
हा मला म्हणलं का आम्हाला बिघडलं म्हणलं.
नाही, तुम्हाला म्हणून चालेल का?
अवघड आहे मग ते.
तुमच्या इथं राहते बाई, आम्ही गरीब आहोत.
हा.
छान काढलं.
नाव नाही ठेवायचं असं.
त्याच्या आलं जीवावर वाटतं.
नाही मेहंदी काढतात मम्माला. तुला नाही काढली, तुला नाही काढली.
हे बास का?
काय तुला
जाऊ द्या, ठीक आहे.
कंटिन्यू चालू ठेवायचं नंतर.
हा, ठेवा कंटिन्यू. फास्ट करू आम्ही काय ह्याला.
गॅस कमी करायचा का?
हो, ह्या कांड्याच्या इकडे येऊन द्यायचं नसतं. हा, विकत मेहंदी आणली पण जरा जाड जाड लावा. माहिती मला एकच आहे, पण लय विचार करताना.
बया माझं लेकरू ग कसं नखपालीस काढते, ह्याला तर कोणी विचार करीना. आणि यांच्या दोघांच चाललंय जणू नवीन नवरा नवरी या.
इकडे बघा की. बाया काकू लग्नात बी काढली नाही, ते काढून देऊ द्या की. तर चला मग, आम्ही पण फरायचं वगैरे केलं. आज उपवास होता, बाकीच्यांनी जेवण केलं. तर श्री पण झोप लागली. श्रीला खूप किरकिर करते. आणि मेहंदी काढली दोन्ही हाताला. ह्या हाताला बघा, ह्या हाताला काय बरोबर नाही आले आणि ह्या हाताला छान काढली. मी काढ
नाही, इथे आता मी काढली ना म्हणून वाईट बरोबर नाही आले काय? होय हा नाव ठेवलं तर एक नंबर आहेच की ग.
नाही नाही, हा कसं केलंय, कसं केलंय?
आता सांग इथून पुढं काम.
जाऊ द्या, उद्या कुठली जास्त रंगती बघू.
ते डोळ्याला लागले बघ तुझ्या मेहंदी बघ एका साईडला.
उद्या कुठली जास्त रंगती बघू.
हा ठीक आहे चलो.
तर चला मग, असंच कंटिन्यू व्लॉग्स बघत राहा, छान छान कमेंट करा.
मेहंदी मेहंदी कुणी घालली?
Bye, good night. Next vlogs मध्ये परत भेटू.
आजी होय.